ग्रामीण भागातील तरुणांना खेळण्यासाठी प्रोत्साहन देत व्यासपीठ उपलब्ध करून दिलं जाईल, असा विश्वास संगमनेरचे आमदार अमोल खताळ यांनी आमदार चषक क्रिकेट स्पर्धेच्या शुभारंभ प्रसंगी व्यक्त केला. संगमनेर तालुक्यातील जांभूळवाडी फाटा येथे आमदार चषक क्रिकेट स्पर्धेचा शुभारंभ खताळ यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी आयोजित कार्यक्रमात बोलताना ते म्हणाले की पूर्वी दुष्काळी भाग म्हणून या भागाला हिणवलं जात होतं, मात्र आता या भागात पाणी आलंय आणि क्रिकेटसारख्या मोठ्या स्पर्धा सुद्धा होत आहेत. या स्पर्धांमधून ग्रामीण भागातील तरुणांना खेळण्यासाठी व्यासपीठ उपलब्ध करून देत त्यांना प्रोत्साहन देण्यासाठी आपला प्रयत्न राहणार असल्याचं त्यांनी सांगितलं.
येथे होत जांभूळवाडी फाटा, कासारे शिवार येथे होत असलेल्या आमदार चषक 2025च्या शुभारंभासाठी ज्यांनी हा कार्यक्रम आयोजित केला आहे, ही स्पर्धा आयोजित केली, असे आमचे सहकारी मित्र नवनाथ कनकाटे, महेश बोराडे सरपंच, सचिन जोंधळे, योगेश जोंधळे व त्यांचे सर्व सहकारी, उपस्थित असलेले सहभागी झालेल्या टीमा, कोल्हेवाडी आणि निंबळवाडीची पहिली मॅच आहे, तर त्या दोन्ही टीमला मी खूप खूप शुभेच्छा देतो. तसेच यासाठी ते उपस्थित आहेत व ज्यांचं सहकार्य लाभलंय असे अमित सुपेकर, गणेश वराडे, गोरक्ष नाईक, सोमनाथ शेळके, मयूर दिघे, संजीव जोंधळे, गोरख गांडोळे, अशोक गाडे, श्याम नाईक, दत्तू सोनवणे, अक्षय कारले, मोरे मामा, राहुल महाराज, गणेश भागवत, सर्व सहकारी. आमदार झाल्यापासून तालुक्यात विविध भागातून मागणी होती. आमदार झाल्याच्या आठव्याच दिवशी बरेच कार्यकर्ते ग्रामीण भागातले आले होते, शहरातले आले होते, भाऊ आपल्याला आमदार चषक ठेवायचा आहे. तर मी त्यांना म्हणलो होतो, अरे नको दादांनो, आमदार चषकपेक्षा तुम्ही खेळा, आपल्याला खेळामध्ये प्रोत्साहन द्यायचंय. ग्रामीण भागातील तरुण असेल, युवक असेल, यांना एक व्यासपीठ उपलब्ध करून देण्याचं काम आपल्याला सर्वांना करायचंय. परंतु आमचा मित्र नवनाथचा आग्रह खूप होता, भाऊ मला स्पर्धा भरवायची. नवनाथला म्हणलं, अरे आता पाऊस होईल, ग्रामीण भागामध्ये खूप मेहनत करावं लागते. पण नवनाथ म्हणे, भाऊ आम्ही आमच्या त्याची टीम सगळी, सरपंच असेल, सुयोग असेल, योगेश असेल, सचिन, सर्वांनी मनावरच घेतलं आणि ठरवलंच का भाऊ तालुक्यातील पहिला आमदार चषक आम्हाला भरवण्याचा मान तुम्ही द्यावा. आणि त्या दृष्टीने त्यांनी सुरुवातही केली. आणि निश्चित आनंद आहे का जे आपल्या या भागात जो दुष्काळी भाग म्हणून वेळोवेळी हिणवला जातो, त्या भागामध्ये सुद्धा आता क्रिकेट स्पर्धेच्या माध्यमातून आपल्या तरुणांना एकत्र येण्याचं व्यासपीठ महेश व त्यांच्या त्या नवनाथ व त्यांच्या सर्व सहकाऱ्यांनी उपलब्ध करून दिले. त्यामुळे निश्चित आनंद समाधान आहे. आणि आत्ताच नवनाथ मला म्हणत होता, भाऊ आम्ही जोपर्यंत आमच्या श्वासात श्वास आहे तोपर्यंत आमदार चषक भरू.
आणि नवनाथ, मी तुला सांगतो बी, अजून खूप काही वर्ष ही मायबाप जनता आपल्यावर प्रेम करत राहणार आहे. त्यामुळं तुला आमदार चषक यापुढे सुद्धा भरवण्याचं भाग्य निश्चित तुलाच मिळेल. या भागातील आता बरेच प्रश्न तुझ्या माध्यमातून आपले सर्व मयूर सरपंच असेल सगळ्यांच्या माध्यमातून आपण सोडवतोय, ते सोडवण्याचा बी आपला प्रयत्न सुरू आहे. त्यामुळे आज ज्या स्पर्धा आपण इथे घेतोय तालुका स्तरावरती सुद्धा संगमनेरमध्ये आता नुकतीच सुजयदादांच्या चषक एक झालाय आणि माझी तुला म्हणजे आपलं बोलणं झाल्यानुसार मी सुद्धा सुजयदादांशी बोलतो. बक्षीस वितरणासाठी जो तुमचा आग्रह आहे का सुजयदादा स्वतः आले पाहिजे, तर मी सुद्धा दादांना सांगतो, दादा आपल्याला या कार्यक्रमाच्या बक्षीस वितरणासाठी भलं एखादा दिवस जो आपला ठरलाय तर पुढे मागे करायची वेळ आली तरी चालेल, परंतु बक्षीस वितरण आपण सुजयदादांच्याच हस्ते ठेवूया. तुम्ही सुद्धा दादांना भेटून घ्या, मी सुद्धा दादांना सांगतो आपल्याला या बक्षीस वितरणासाठी निश्चित यावं लागेल. त्यामुळे आपण सर्वांनी जे अथक परिश्रम घेतले त्याबद्दल आपल्या सर्वांना खूप खूप तुमचं अभिनंदन करून शुभेच्छा देतो. दोन्ही मॅचेस मध्ये जेवढे संघ सहभागी होत आहे त्या सर्व संघांना माझ्या वतीने खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
यावेळी कवठे कमळेश्वरचे माजी सरपंच नवनाथ जोंधळे, तळेगावचे माजी सरपंच मयूर दिघे, कासारेचे सरपंच महेश बोराडे, आमदार अमोल खताळ समर्थक नवनाथ कानकाटे, सचिन जोंधळे, योगेश जोंधळे, गणेश वराडे, अमित सुपेकर, अशोक गाढे, गोरख नाईक, सोमनाथ शेळके, शामराव नाईक, पोलीस पाटील वाल्मिक गाडे पाटील, मयूर कारले, सुयोग कारले, दत्तात्रय कारले, रमेश कानकाटे, गोरख गांडुळे, संजय लहामगे, दत्तात्रय गाडे, भागवत गायकवाड, एकनाथ गाडे, दत्तात्रय सोनवणे आदींसह परिसरातील तरुण मोठ्या संख्येनं उपस्थित होते. जांभूळवाडी फाटा येथे सुरू असणाऱ्या आमदार चषक क्रिकेट स्पर्धेमध्ये आमदार अमोल खताळ यांनी चौकार षटकार मारत राजकीय फटकेबाजी केली. त्यामुळे ही फटकेबाजी ही सर्वत्र चर्चेची ठरली. S9 मीडियासाठी प्रतिनिधी गोरक्ष नेहे, संगमनेर.